नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आता आमच्या घराचं कलरचं काम चालू आहे. तर हा व्हिडिओ आहे 8 ते 10 किंवा 15 दिवसाच्या पूर्वीचा, कारण मला टाकण्यासाठी वेळ मिळालेला नाही. पण मी फुल व्हिडिओ केलेले आहेत सगळे, पण आता मी ते व्हिडिओ सगळे टाकणार आहे, कारण कलरचं काम चालू होतं त्याच्यामुळं खूप राडा होता आणि मध्ये मध्ये पाऊससुद्धा भरपूर होता आणि राडा. आणि आता आम्हाला करायची आहे वास्तुशांती, तर त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला जी काही खरेदी करायची होती ते सुद्धा सगळं होतं. आणि हे रंगाचा राडा, तर रंगाची माणसं काही कंटिन्यू येत नाही, तर एक दिवस यायची आणि 2 दिवस सुट्टी, तर भरपूर असा राडा झालेला होता. त्याच्यामुळं मला थोडासुद्धा वेळ मिळालेला नाही, पण मला जितका होईल तितका मी व्हिडिओ केलेला आहे, कारण आमच्या घराला कलर पहिली वेळेसच आम्ही देत आहोत, म्हणजे आता चालू आहे, पण घर बांधून 10 वर्ष झालेलं आहे. तर इथं बघा मस्त असं कलरचं काम चालू आहे. पण पहिल्या एक एक रूम त्यांनी ती अशी स्वच्छ आणि साफ करून दिलेली होती, पण खाली भरपूर असा कलर पडलेला होता, म्हणून ते काढायचं आणि तर त्याच्यामध्ये खूप वेळ गेला. आणि त्यात पुन्हा एडिटिंग करायची म्हटलं तर वेळ भरपूर जातो. त्याच्यासाठी मी इथं म्हणजे त्यावेळेस काही टाकलेला नाही व्हिडिओ, पण आता एक एक व्हिडिओ मी सगळे टाकणार आहे. आणि जर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान असं एक लाईक करा आणि कमेंट करा. तर आता इथं कलरचं काम चालू आहे. सगळ्यात अगोदर इकडच्या साईडची म्हणजे 1 नंबरची रूम त्यांनी पसारा त्यातला काढायला सांगितलेला आहे. तर आता तो पसारा, तर कलर देण्याच्या अगोदर ही रूम अशी दिसत होती, तर तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिसलेलं असेल. आणि आता हे सगळं एक ना एक दसऱ्यासाठी जसं आपण सगळं काढतो तर तसं, कारण कलर देण्यासाठी म्हटल्यानंतर एकसुद्धा खिळा असा ठेवायचा नाही आणि पूर्ण खिळेसुद्धा सगळे त्यांनी काढायला सांगितलेले होते. आणि आता सगळी ही रूम साफ केलेली आहे आणि मुलांना आता सुट्ट्याच होत्या, तर त्याच्यासाठी हे पडदे वगैरे काढण्याचं काम लल्लाकडे होतं आणि स्वयंपाक करायचं काम माझ्याकडे. तर स्वयंपाक सकाळचा, कारण ते माणसं येण्याच्या अगोदर स्वयंपाक करणं गरजेचं होतं, कारण परत खूप धूळ आणि कलर तर हे असतं. तर इथं आता आम्ही उन्हाळ्यामध्ये घेतलेला आहे हा कूलर. तर हा कूलर खूप छान आहे, आम्ही हा फ्लिपकार्टवरून मागवलेला होता, तर खूप मस्त आहे आणि असा हलका फुलका आहे आणि भरपूर पाणी आणि थंडगार याची हवा मस्त येते. तर आता इथं हे सुद्धा उठलेले आहेत, कारण यांची ड्युटी आहे आणि ड्युटी करत करत हे सगळं करायचं असतं. तर आता हे सगळं काढून घ्यायचं आहे. तर आता ह्या म्हणजे किचनच्या साईडची रूम आता ही आम्ही स्वच्छ करणार आहोत. तर आता इथं आम्ही पार्सल मागवलेलं आहे. तर हे पार्सल कशाचं आहे आणि प्रियासाठी सुद्धा एक गिफ्ट आम्ही मागवलेलं आहे, कारण तिला पेपर यावर्षीचे खूप छान गेले म्हणून यांनी तिला सांगितलेलं होतं की तुझे पेपर जर छान गेले तर तुला आम्ही मस्त असं एक गिफ्ट घेऊन देऊ. तर हे तिच्यासाठी गिफ्ट मागवलेलं आहे. तर काय आहे तर हे तुम्हाला या चित्रावरून दिसलंच असेल, पण मुलांना कसं थोडंसं आपण त्यांना मी तुम्हाला हे घेऊन देते. म्हणजे ते लहान आहे तोपर्यंत करायचं असतं, पण आतासुद्धा ह्या वयातसुद्धा, कारण मुलांना त्याची गरज असते आणि सगळ्यांकडे असल्यानंतर त्यांनासुद्धा वाटतं की आपल्याकडे असावं. तर तिला आम्ही सांगितलेलं होतं, तू परीक्षेमध्ये छान अभ्यास कर, तुला छान पेपर, मार्कसुद्धा आम्ही म्हटलेले नव्हते की तुला छान पेपर जाऊ दे, परत आम्ही तुला हे घेऊन देऊ. तर तिला हे घेऊन दिलेलं आहे. आणि हा आहे बल्ब, तर हा बल्ब आहे, कलर चेंज व्हायचा आणि हे त्या बल्बाचं रिमोट आहे. तर रिमोटवरती जे कलर आपण बटन दाबलो तर त्या कलरचा हा बल्ब होतो. तर आता हा बल्ब आम्ही छान लावलेला आहे आणि याच्यामध्ये प्लस म्युझिकसुद्धा आहे. आपण याच्यामध्ये म्हणजे हा बल्ब ब्लूटूथवरचा आहे, तर या कलर मस्त असे हे कलर आहेत. तर जे बटन आपण दाबलो तर त्या कलरचा तिथं लाईट लागते. तर बघा आता हिरवी, निळी, पिवळी आपल्याला जी पाहिजे ती आपण तिथं लावू शकतो. तर आता हे सगळं सामान काढून झालेलं आहे आणि आता ते कलरचे दादा येणार आहेत आणि ते कलर देणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ कंटिन्यूमध्ये बघत.